नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे साधी सोपी झटपट होणारी चविष्ट अशी गवारीच्या शेंगांची भाजी. नाही कोणते वाटण, नाही कोणता मसाला, तरी देखील अगदी टेस्टी, चटपटीत आणि चविष्ट होणारी ही गवारीच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये पाहूया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तिखट किंवा झणझणीत पदार्थ खायला नकोसे वाटते, अशा वेळी ही गवारीच्या शेंगाची भाजी एकदा नक्की करून पहा, सर्वांनाच खूप आवडेल. तर इथे मी 250 ग्रॅम गवारीच्या शेंगा स्वच्छ धुवून आणि अशा प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत. गवारीच्या शेंगा ह्या खूप जाड किंवा अगदीच कोवळ्या नसाव्यात. पहा, अशा प्रकारे अगदी मध्यम स्वरूपात गवारीच्या शेंगा घ्याव्यात. या गवारीच्या शेंगाचे मागचे आणि पुढची बाजू काढून टाकावी आणि नंतर इंचभर आकारावर अशा प्रकारे या गवारीच्या शेंगा तोडून किंवा चिरून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, इथे मी या दोन शेंगा अशा प्रकारे तोडून दाखवत आहे. अशाच प्रकारे सर्व गवारीच्या शेंगा आपल्याला चिरून किंवा तोडून घ्यायच्या आहेत. आता गॅसवर एक कढई गरम करून घेतली आहे. यामध्ये 2 चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालावी. मोहरी छान तडतडू द्यावी. नंतर यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत. जिरे देखील छान फुलले की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. लगेचच यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पाने घालावीत. नंतर यामध्ये 1-2 हिरव्या मिरच्या उभट चिरून घालाव्यात. आता यामध्ये 4 चमचे लसूण आणि खोबऱ्याचे वाटण घालावे आणि तेलामध्ये हे वाटण अगदी मंद आचेवर चांगले परतून घ्यावे. या वाटणाला छान असा लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. मंद आचेवर परतल्यामुळे लसूण आणि खोबऱ्याचा स्वाद या फोडणीमध्ये छान असा उतरतो आणि यामुळेच भाजी आपली अगदी टेस्टी होते. आता या लसूण खोबऱ्याच्या वाटणाला छान असा लालसर तांबूस रंग आला की यामध्ये चिमूटभर हळद घालावी आणि ती देखील चांगली परतून घ्यावी. आता यामध्ये चिरून घेतलेल्या सर्व गवारीच्या शेंगा घालाव्यात आणि कलत्याने अशा प्रकारे 2 मिनिटे चांगले हलवून घ्यावे. पहा, इथे मी या फोडणीमध्ये गवारीच्या शेंगा अशा प्रकारे व्यवस्थित परतून घेत आहे. यामुळे गवारीच्या शेंगा देखील लवकर शिजतात, शिवाय भाजीला छान अशी चव देखील येते. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घातले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा चवीनुसार मीठ घालू शकता. मीठ घातल्यामुळे गवारीच्या शेंगाला थोडेसे पाणी सुटू लागते. आता कलत्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर साधारण 2 मिनिटे या शेंगा छान अशा वाफवून घ्याव्यात. नंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा या गवारीच्या शेंगा अशा प्रकारे कलत्याने हलवून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये या शेंगा छान परतल्यामुळे आणि वाफवून घेतल्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट देखील येते आणि गवारीच्या शेंगा देखील लवकर शिजतात. आता यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे आणि ते देखील अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये पाव कप गरम पाणी ओतावे. पाणी आपल्याला अगदी थोडेसेच ओतायचे आहे.
पाणी ओतल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. गरम पाणी ओतल्यामुळे भाजी लवकर देखील शिजते आणि यामुळेच त्याला छान अशी चव देखील येते. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर साधारण 5 ते 7 मिनिटे चांगले शिजू द्यावे. 5 ते 7 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे. पहा, या गवारीच्या शेंगा छान अशा शिजलेल्या आहेत. यामध्ये ओतलेले पाणी देखील पूर्णपणे आटलेले आहे आणि भाजीला छान असे तेल देखील सुटलेले तुम्हाला दिसत असेल. कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालावी. धने पावडर सर्वात शेवटी घालावी म्हणजे या भाजीला छान अशी चव देखील येते. तुम्ही इथे तुमच्याकडे उपलब्ध असेल तर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर देखील घालू शकता. धने पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे अगदी चटपटीत चविष्ट टेस्टी अशी गवारीच्या शेंगाची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने गवारीच्या शेंगांची भाजी नक्की करून पहा. लहान मुले तर अगदी आवडीने खातील. पहा, ही भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो, टिफिनला देखील देऊ शकतो. सर्वांना आवडणारी आणि झटपट तयार होणारी गवारीच्या शेंगाची सुकी भाजी ते तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.